लग्न ठरत नाहीये, सतत काहीतरी इश्यूज येतात, पाहिजे तसा मुलगा किंवा मुलगी मिळत नाहीये. काय इश्यू असू शकतो, कुठल्या ग्रहामुळे हे होऊ शकतं? फॅमिली आहे पण तरी सुद्धा नवरा बायकोंमध्ये सतत कुरबुरी आहेत किंवा भांडणं आहेत, कुठल्या प्लॅनेटमुळे हे होऊ शकतं? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, श्री गणेशाय नमः, Shri Swami Samarth, Shri Gurudev Datta. Numbers magic by doctor चैत्राच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर विषय आहे प्रेम आणि लग्न. खूप जिव्हाळ्याचा विषय आहे, कारण सध्या बऱ्याच अशा केसेस ऐकलेल्या आहेत मी किंवा क्लायंट्स आहेत की ज्यांच्या कडे अशी कंप्लेंट आहे, ज्यांची अशी कंप्लेंट आहे की लग्न ठरतच नाहीये आणि जर ठरलं तर त्याच्यामध्ये खूप इश्यूज येत आहेत, लग्नानंतरही खूप इश्यूज येत आहेत. आता हे इश्यूज ठीक आहे, अंडरस्टँडिंग, कम्पॅटेबिलिटी हे तर आपण माहितीच असतं आपल्याला, पण शिवाय आपल्या न्यूमरोस्कोपमध्ये जर एखादा पर्टिक्युलर प्लॅनेट रादर दॅन दोन प्लॅनेट्स तर ह्यांची पोझिशन चांगली नसेल किंवा ते वीक असतील तर मात्र ह्या गोष्टी खूप कॉमनली बघण्यात आलेल्या आहेत. नवरा बायको ह्यांची आपण कुंडली जशी मॅच करतो तसंच आपण न्यूमरोस्कोपमध्येही ते मॅच करू शकतो. न्यूमरोस्कोप म्हणजेच न्यूमरोलॉजीचा जो बेस आहे त्याच्यामध्येही आपण चेक करू शकतो की नवरा बायकोंचे ग्रह कसे आहेत, त्यांचे बेसिक आणि डेस्टिनी हे एकमेकांशी मॅच होत आहेत का नाही आणि पुढे जाऊन फ्युचरमध्ये त्यांचे एकमेकांशी पटणार आहे का नाही किंवा त्यांचा संसार कसा असू शकेल. कारण जसं आपल्याला हॉरोस्कोपमध्ये ह्या गोष्टी कळतात तशाच आपल्याला न्यूमरोस्कोपमध्येही बेसिक गोष्टी खूप छान कळू शकतात. कम्पॅटेबिलिटी, ऍडजस्टमेंट ह्या सगळ्या गोष्टी तर आहेतच, पण सगळ्यात बेसिकली जो फॅमिलीचा नंबर आहे आणि त्याला सपोर्टिंग जो ग्रह आहे ह्या दोन ग्रहांची पोझिशन म्हणा किंवा ह्या ग्रहांचं त्या न्यूमरोस्कोपमध्ये असणं हे अतिशय इम्पॉर्टंट आहे. कोणते आहेत हे दोन ग्रह? हे दोन ग्रह म्हणजे चंद्र आणि शुक्र, म्हणजेच दोन आणि सहा नंबर. आता मुलांक ज्यांचा दोन आणि सहा आहे त्यांना कधीही कुठलीही गोष्ट एक्सप्रेस करण्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. ते इझिली एक्सप्रेस करतात, त्यांचं प्रेम व्यक्त करतात, त्यांच्यामध्ये प्रचंड दयाळूपणा असतो, त्यामुळे त्यांना कधीच या गोष्टींचा म्हणजे असं होत नाही की त्यांनी ही गोष्ट एखादी एक्सप्रेस केली नाही किंवा एखादी भावना एक्सप्रेस केली नाहीये. पण समजून घ्या की जर एखाद्याच्या न्यूमरोस्कोपमध्ये दोन किंवा सहा हे कम्प्लिटली मिसिंग असतील तर मात्र त्याची गोची नक्कीच होते, कारण ह्या माणसाला किंवा कुठल्याही व्यक्तीला भावना तेवढ्या इझिली एक्सप्रेस करता येत नाही, त्यांना त्यांचं प्रेम तेवढ्या इझिली व्यक्त करता येत नाही आणि मग तुमच्या पार्टनरचा, तुमच्या स्पाउसचा, बायकोचा किंवा नवऱ्याचा हा इश्यू होतो की माझा नवरा किंवा माझी बायको मी जेवढं प्रेम करते किंवा करतो तेवढं ती करतच नाही, ती कधी एक्सप्रेसच करत नाही. इथूनच सुरू होतात कुठल्याही नात्यामधले इश्यूज किंवा भांडणं किंवा कुरबुरी.
सो जेव्हा तुम्ही न्यूमरोस्कोप चेक करताय तुमचा, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्यासाठी जर तुमचा पार्टनर डिमांड करत असेल की love, care, family wise expressive असणं हे जर जास्त इम्पॉर्टंट असेल, तर तुम्ही तुमच्या न्यूमरोस्कोपमध्ये चेक करायला पाहिजे की शुक्र आणि चंद्र हे दोन ग्रह आहेत का. जर हे दोन ग्रह नसतील तर डेफिनेटली तुम्हाला हे नंबर्स किंवा ग्रह ऍक्टिव्हेट करायला पाहिजे. मग ते कसं करणार? चंद्र हा जसा क्रिएटिव्ह, इंट्युशन ह्या गोष्टींचा कारक आहे, तसाच तो मनाचाही कारक आहे. इमोशन्स त्या व्यक्त करणं, खूप प्रेम करणं, केअर करणं ह्या गोष्टींचाही कारक आहे. सो चंद्र जर तुम्हाला ऍक्टिव्हेट करायचा असेल, ओके, सो त्याच्यासाठी दोन तीन उपाय आहेत. एक तर सगळ्यात पहिले मून मेडिटेशन करणं, म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी स्पेशली मेडिटेशन असं करायचं की शांतपणे बसायचं आणि चंद्राची व्हाईट एनर्जी आपल्यामध्ये येतीये, आपल्या डोक्या थ्रू ती आपल्यामध्ये येतीये, हे एक मेडिटेशन तुम्ही करू शकता. दुसरं म्हणजे मूनस्टोन ब्रेसलेट यूज करणं. मूनस्टोन या ब्रेसलेटमुळे चंद्राची जी पॉवर आहे ती ऍक्टिव्हेट होण्यास मदत होते. आणि तिसरं म्हणजे कुठल्याही मंदिरामध्ये सोमवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाची कुठलीही गोष्ट डोनेट करणं किंवा दान देणं. पांढऱ्या रंगाची कुठली गोष्ट म्हणजे पांढऱ्या रंगाची फुलं असू शकतात, पांढऱ्या रंगाचं कुठलीही साखर असू शकते किंवा कुठलीही गोष्ट जी तुम्हाला इझिली अफोर्डेबल आहे अशी पांढऱ्या रंगाची कुठलीही गोष्ट तुम्ही सोमवारच्या दिवशी मंदिरामध्ये दान देऊ शकता. शुक्र ग्रहाला कसं आपण ऍक्टिव्हेट करायचं किंवा सहा नंबर जर तुमचा न्यूमरोस्कोप मध्ये नसेल तर शुक्र ग्रह हा जो आहे ह्याला ऍक्टिव्हेट कसं करायचं, का हे इम्पॉर्टंट आहे? कारण शुक्र ग्रह हा फॅमिली लाईफला खूप सपोर्ट करतो. लग्न ठरण्यापासून ते लग्न होईपर्यंत आणि पुढचे जे फॅमिली लाईफ आहे याच्यामध्ये शुक्राचा खूप मोठा रोल आहे. सो शुक्र ग्रह जर तुमच्या न्यूमरोस्कोपमध्ये नसेल किंवा तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये नसेल, तुमचा मुलांक किंवा डेस्टिनी पण नसेल, तर ह्याचा अर्थ शुक्र ग्रह कम्प्लिटली मिसिंग आहे. सो हा ग्रह ऍक्टिव्हेट करण्यासाठी किंवा त्याची पॉवर ऍक्टिव्हेट करण्यासाठी सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा जो व्हीनसचा उंचवटा आहे, ओके, ह्याच्यावरती चोवीस नंबर लिहायला सुरू करायचं. ब्लू कलरच्या पेननी लिहू शकता तुम्ही. हा एक मार्ग झाला. दुसरं म्हणजे ह्याला दोन्ही साईडला थोडंसं अत्तर लावायचं, ओके, आणि हे असं रब करायचं एकमेकांवरती. शुक्र हा ग्रह लक्झरीचा मानला गेलेला आहे आणि perfume is also one of the luxurious thing. So अशी गोष्ट यूज करायची की ज्याच्यामुळे शुक्र ऍक्टिव्हेट होईल. मग तुम्ही हे परफ्यूम व्हीनस माउंटला लावू शकता, तुम्ही स्वतः परफ्यूम डेली यूज करू शकता, तुमच्या घरामध्ये एअर फ्रेशनर, चांगले एअर फ्रेशनर्स वापरू शकता, ज्याच्यामुळे तुमच्या घरातल्याही शुक्राची पॉवर वाढेल.
दुसरी गोष्ट, ब्रेसलेट्स यूज करणं, इदर ॲमेथिस्ट किंवा रोज क्वार्ट्स, हे जे दोन ब्रेसलेट्स आहेत हे दोन्ही यूज करू शकता किंवा त्याचं कॉम्बिनेशन यूज करू शकता. तिसरं म्हणजे मंदिरामध्ये व्हाईट कलरच्या गोष्टी डोनेट करणं. जसं आपण चंद्रासाठी व्हाईट कलरच्या गोष्टी दान करणार आहोत, तसंच शुक्रासाठी पण शुक्रवारच्या दिवशी संध्याकाळी या गोष्टी डोनेट करायच्या आहेत. मग आता ह्याच्यामध्ये जसं मी मगाशी सांगितलं तसं काहीही म्हणजे जे तुम्हाला इझिली अफोर्डेबल असेल तसं पांढऱ्या रंगाची फुलं किंवा साखर, दही, दूध असं काहीही तुम्ही डोनेट करू शकता. सो ह्या प्रकारे तुम्ही शुक्राला आणि चंद्राला ऍक्टिव्हेट करू शकता, त्यांच्या पॉवर्स यूज करू शकता. बॅलन्स करण्यासाठी तुमचं फिलिंग्स, तुमच्या ज्या घरातल्या गोष्टी आहेत, भांडणं आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते सगळे दूर होऊ देत म्हणून हे दोन ग्रह तुम्ही ऍक्टिव्हेट करू शकता. सो हे होतं की आपण आपल्या लाईफमध्ये एक्सप्रेशन्स, फिलिंग्स, एकमेकांबद्दलचं प्रेम व्यक्त करणं हे कसं आपण ऍक्टिव्हेट करू शकतो शुक्र आणि चंद्राच्या मदतीने. भावनाशील होऊ शकतो थोडेसे, जसं तुमचा पार्टनर तुमच्याकडनं एक्सपेक्ट करत असेल. हे समजून घेतलं आपण या भागामध्ये. पुढच्या भागामध्ये परत भेटूया. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.